मार्च एंड तसेच इतर सुट्ट्यांसह कांदा व्यापारी आणि माथाडी कामगारांमध्ये निर्माण झालेला संघर्ष यामुळे सलग 7 दिवसापासून येवला, लासलगावसह नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्यातील कांदा, धान्य यासह इतर शेतमालाचे लिलाव बंद असल्याने रोज होणारी कोट्यवधी रुपयांची उलाढाल ठप्प झाली आहे. बंदचा फटका सर्वात जास्त शेतकऱ्यांना बसत असून आज कांदा व्यापारी व माथाडी कामगारांमध्ये बैठक होणार असून काय तोडगा निघतो याकडे नक्कीच लक्ष लागून राहिले आहे. तोडगा निघाला तर लवकरच बाजार समिती सुरू होतील अशी माहिती बाजार समितीच्या वतीने देण्यात आली आहे. मात्र या ना त्या कारणामुळे बाजार समिती बंद राहत असल्याने याचा फटका नक्कीच शेतकऱ्यांना बसतोय. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.